एक म्हणायचं आहे, दुसऱ्यांना चांगलं बोलता येत नाही तर मग वाईट तर कशाला बोलायचं ना? काय गरज आहे कुणी कुणाला वाईट बोलायची आणि काय? माझा प्रश्न आहे, मी बघून घेईल की. मला कुणाची तर कॉपी करायची, मला तर कुणाकडनं तर शिकून घ्यायचं, काय गरज चालली आहे माझी? माझं माझं जीवन आहे, मी चांगलं जगते, मला माहीत आहे मला कसं जगायचं आहे. माझी छोटी फॅमिली आहे, माझी मुलगी आहे, माझा नवरा आहे, आम्ही कष्ट करतोय, खातोया, काय अडचण आहे मग बाकी? का म्हणून तुम्ही असं बोलताय? तुमचं काय म्हणजे मला काही कळलं नाहीच. हे असं बोलणं एखाद्याच्या मनाला लागतं, ती तुम्हाला समजाय पाहिजे. हां, हे असं बोलून काय समाधान मिळतं का, काय होतं काय माहीत माणसांना. नका एवढं वाईट बोलत जाऊ कुणाला. पण आम्ही काय चुकतो काय आम्हालाच कळत नाही. एवढं आम्ही एवढं भारी राहून आता काय आम्ही काय वेगळं काय जगा वेगळं तर करत नाही ना. माझी मुलगी आहे, ती दोन दिवस झाला, दोन कसलं चांगलं तीन चार दिवस झाला आजार आहे, त्या टेन्शनमध्ये आम्ही आहे. आम्हाला काय झाले काय नाही आमच्या जीवाला माहीत आहे. एक कंप्लीट दोन दिवस तिचा ताप कसलाच उतरला नाही. म्हणजे आम्ही घरचं टेन्शन घ्यावं का असं बोलणाऱ्याकडे लक्ष द्यावं काय कळलं नाही. कसं कशानं आम्ही त्यांना खटकतो काय माहीत. नको नकोसं केलंय जगायला सुद्धा, नको नको. एकतर एक टेन्शन नसतं माणसाच्या मागं. घर म्हणलं, परपंच म्हणला की अनेक अडचणी असते त्या, त्यातनं पण हिने असं मधनंच काय तर काढायचं न असं दुसऱ्याला टेन्शन द्यायचं. आता ही एवढी मका आली आहे, अजून ह्याला खाजं नाही काय नाही, ह्यांच्या संग पण वाद, ती वेगळंच राहिलं. आता ही दुसरं डोक्यात काहीतरी. तरी कधीच बरं का कोणाकडे लक्ष देऊ नये, कोणाच्या बोलण्याकडे तर अजिबात लक्ष देऊ नये. आपलं घर, आपलं लेकरं, आपला परपंच ह्याच्याशिवाय दुसरं काय बघू नये. आली तरी मी रानात माझं डोक्यातनं जाय ना तरी म्हणलं जाऊन रानातनं शेळ्यातनं थोडं गवत आणा म्हणून मकतनं थोडं गवत न्यायला आली. पण काय एकदा गोष्ट घडली ना ती डोक्यात जर एकदा फिट झाली ना अजिबात निघत नाही. काय केल्यानं डोक्यातनं निघत नाही. एकतर त्या पोरीला कसं तर सावरलंय, नीट झाली आता तर. आता ती गेली तिच्या आत्याकडं खेळायला, म्हणलं जा तू आणि इथं मकत आणावं, तिचं अंग खांजवतंय म्हणून तिला आणलं पण नाही. आणि कुणाची मला कॉपी करायची गरज नाही. काय मी समर्थ आहे, माझे मला जेवढं येते, माझ्याकडून जेवढं प्रयत्न होते तेवढं मी चांगलं राहण्याचा प्रयत्न करते या. कुणाला मी वाईट बोलत नाही ना किंवा काय नाही, त्यामुळं चांगलं जेवढं राहता येईल तेवढं मी राहते, असं वाईट काय नाही. नवऱ्यासंग पण मी चांगलंच बोलते या. आता चालूला तर आम्ही श्रावण महिना चालू आहे, त्यामुळं घरात काय दुसरं काय आणता येत नाही म्हणून मांस मच्छी काय आणत नाही आम्ही. त्यामुळं वांग कुठं मिसळ असं करून खातो या. आणि कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, त्यात जी वांगं दाखवलं होतं ती व्हिडिओमध्ये चांगलं नाही बरं का, एकदम टेस्टी एकदम भारी झालं होतं. ह्यांनी स्वतः डब्याला घेऊन जेवण करून गेले तर एकदम भारी मस्तपैकी झालं होतं. काहीतरी वेगळं म्हणून खारं वांगं केलं होतं. असं गावाकडचं असं भरून मसाले वांगं इतकं भारी लागतं. आपण बनवतो, कोण भाजी बनवतं कोण सुकी बनवतं, तशामध्येच मी आपलं सुकं वांगं केलं. वांगं केलेलं ह्यांनी घेऊन गेलं, कामाला गेले तर बरं का. आणि कसं आहे माहीत आहे का, आम्ही घरी असतो, मला मान्य आहे माझा नवरा म्हणतो तुला आयतं घालतो, नवरा घालतोय, पण दुसरी काय मला आयतं घालत नाही ती, त्यामुळं काय बोलायचा प्रश्न येत नाही त्यांचा. एवढं कष्ट करते तर त्यांनी आमचं काय पालन पोषण असेल ती करते, तर त्यांचं काय एक वेळेस ही कराई, पण ही कुणाकडनं तर अक्कल घ्यायची, कुणाकडनं तर शिकून घ्यायचं. तुम्ही सांगूस तर माझी मला कळतंय ना मी काय करायचं काय नाही, का तुम्ही सांगायचं आणि मी करायचं असलं काय आहे का? पावसानं असं वारं घातलंय बघा, पाऊस येतोय आता म्हणून आली आहे घरी, कपडे ती काढावं म्हणलं म्हणून आली घरी, शर्टासनी टाकलं म्हणलं तेवढंच टाकून तेवढंच खातेली, परत त्याला त्यांनी काय खायचं, पाऊस एकदा आली काय खात नाही ते, त्यामुळं काढले तेवढंच टाकलं. घरी आली म्हणलं घरी जळान ते ठेवावं लागतं या, लाईट गेली म्हणजे परत काय नाही. आणि जरी योगा मी तुम्हाला म्हणले ह्यानी कामाला गेलं तर मला म्हणतात आयतं, माझा नवरा म्हणलं तरी काय, मी नवऱ्याला सांगितलंय आयतं खातो म्हणजे आम्ही पण बरोबरीनं काम करतो, आम्ही पण कसं आहे जरी तुम्ही कामाला गेला तर घरचं हँडल करावं लागतं की, घरी कामं नसते ती का. आता बघा बरं एवढ्या दमला दम लागलाय मला, रानातनं गवत काढलं पटकीनं, ती शाळेसनी टाकलं आणि पटकीनं घरी आले, कारण पाऊस यायला लागलाय बघा बाहेर, वारं ती सुटलेलं तुम्हाला तर मी दाखवलंच आहे. आणि कपडे ती म्हणलं घरात टाकावती. अहो बाईचं जीवनात एवढा संघर्ष आहे ना, वाटतं माणसाला तितकं सोपं नसतं बाईचं जीवन. जरी घरचं असलं, घरच्या संग काय माणूस घरचं करत नाही, काय तर उठा ठेवू ती असतीच माणसामागं. आणि आम्हाला आम्ही पण प्रयत्न करतोय बरं का, आम्हाला पण एक व्यवसाय करायचा आहे, कारण बरेचशा ताईंनी मला सांगितलंय तू एज्युकेटेड म्हणजे शिकलेली आहे, त्यामुळं एखादा बिझनेस कर.
काय तर व्यवसाय म्हणजे कसं असतं, माझं पण डोक्यात आहे प्लॅनिंग, आम्ही पण करणार आहे बरं का काहीतरी व्यवसाय. मग उन्हाळ्यात आम्ही सांडगं करायचं माझं प्लॅनिंग आहे. मग ह्यांनी म्हणले तर तू कर, तुला मी पाठिंबा देतो, तू तू जी सांगशील ती मी आणून देतो, तुझं फक्त कष्ट पाहिजे त्याच्या मागं, तू कर, तुला नाही म्हणणार नाही, मग काय तर करत राहा. मग त्यांचं तर काय चुकतंय, ती म्हणते तर मग आम्ही करणारच आहे, आम्हाला पण वाटतं काय तर आम्ही केलं पाहिजे या घरी बसून तर का, अहो खरंच की घरचं करून सुद्धा मला बाहेरचं काय तर पाहिजेलच, मी काय नाही म्हणत नाही, करणार की अवश्य करणार, काय असल्यावर माणसाला करायला काय अडचण येत नाही. त्यामुळं मग अशा इतर वेळेत काय तर काम केलं त्याच्यातनं आपल्याला काय तर मोबदला मिळाला, माझ्या पोरीचं पण कल्याण होईल, तिचं काहीतरी तिच्यासाठी मी काय तर करू शकेल ना, मला पण गर्व वाटेल काय तर मी स्वतः काय तर माझ्या मुलीसाठी करते, व ज्याचं त्याचं वडील तर ज्याच्यासाठी करते आता, पण मला वाटेल तर की मी सुद्धा तिच्यासाठी काय तर करू शकते आई असून. खरंच ताईला मी तर आहे, तर आम्हाला तसं आई आईसुद्धा नव्हती बघा, त्यातनं आम्ही दिवस काढले तर तरी नशीब आई म्हणून मला मामीची साथ मिळाली, मामीनं मला इतके दिवस सांभाळलं. अहो कसं तरी माणसाचं जीवन असतं, त्यातनं पण तुम्ही मग ती बोलायचं ते रॉंग आहे ना, मला अक्कल नाही कुणा तर अक्कल घे, असलं बोलणं झालं का? मला अक्कल कमी असती तर मी इथपर्यंत पोचलीच नसती. काय मला अक्कल जर नसती ना मग कशाला मी बारावी शाळा शिकली. काय आता वेळ आली आहे मला बोलून दाखवावं लागणार आहे. मला बहात्तर टक्के मार्क आहेत बारावीला. आ अक्कल नव्हती म्हणून ती मला मार्क पडली का? मला हेच सांगायचं आहे ना. मी काय माझा मोठीपणा सांगत नाही, पण माणसांना सांगते. बोलण्याची पद्धत ती माझी सगळी व्यवस्थित आहे. आता भांडणं झाली पुढच्याकडून काय येतंय मग आपण प्रत्युत्तर दे नको का? का त्यानं काय तर म्हणतोय ना आपण शांत. मग गांधीजीची तत्व झाली, एका गालात मारलं तर दुसरा गाल पुढं करायचा. आता ही जमाना राहिला ग- गरिबाचा काळ आहे का? खरंच सांगा कमेंटमध्ये मित्रांनो, गरिबाचा काळ आहे का? बोलणाऱ्याच्या एरांड्या पण इकते त्या, पण बोलणाऱ्याचं न बोलणाऱ्याचं गहू सुद्धा इकत नाही तर, अशी म्हण आहे आणि ती खरंच आहे बरं का. तुम्हाला वाटेल ही काय बोलायला लागली आज, कारण माझ्या मनाला जे एवढं लागलेत ना ते शब्द, म्हणून मी आज ही मला बोलायची वेळ आली. आणि पाऊस चालू झालाय बघा. आता काय नाही टेन्शन, सगळं आवरले, फक्त शेळ्यांना थोडं खायला त्रास होणार, कारण पाऊस पडले होते, शेळ्या काय खात नाही त्या.